नमस्कार, मी स्वप्नाली, स्वप्नाली रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत कोबीचे मंचुरियन कसे करायचे ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कोबी मंचुरियन बनवण्यासाठी इथं घेतलेलं साहित्य: 1 चमचा आलं लसूणची पेस्ट, चवीनुसार मीठ, अर्धी वाटी मैदा, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर आणि अर्धा चमचा खाण्याचा कलर घेतलेला आहे, ऑरेंज कलर. मध्यम आकाराचा एक गड्डा कोबी घेतलेला आहे. तर कोबी बघा शक्यतो ताजाच घ्यायचा, शिळा कोबी घ्यायचा नाही. शिळा जर कोबी घेतला ना तर त्या कोबीचा उग्र असा वास येतो. कोबी इथं मी स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. आता आपण खिसणीने कोबी खिसून घेऊया. मी इथं मोठी खिसणी घेतली आणि ताट घेतलं एक, तर ह्याचे 4 भाग करून घेऊया. आता आपण ह्याच्या अगोदर 4 भाग करून घेऊया. कोबीचे असे आपण 4 भाग करून घेतले, तर आता आपण खिसून घेऊया. तर आपण ह्या खिसणीने असं खिसून घ्यायचं आहे. खिसणी थोडी अशी उभी वरती उभी धरायची. बघा ह्या पद्धतीने आपण सर्व कोबी खिसून घेऊया. या पद्धतीने आपण सर्व कोबी खिसून घेतलेला आहे. याच्यामध्ये आता आपण मसाले आणि पीठ मिक्स करून घेऊया. अगोदर टाकूया आलं लसूणची पेस्ट, चवीनुसार मीठ, कॉर्नफ्लॉवर आणि मैदा समप्रमाणात घेतलेला आहे बघा, अर्धी अर्धी वाटी. सगळा एका वेळेला एकदम टाकायचा नाही, अगोदर आपण थोडा थोडा करून टाकून घ्यायचं. ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकला, आता थोडंसं आणखी ह्याच्यामध्ये आपण मैदा टाकूया. एका वेळेला सगळा एकदम टाकायचा नाही मैदासुद्धा. आता मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये टाकायचा आहे खाण्याचा रंग. कोबी खिसून घेतल्यामुळे ह्याला पाणी भरपूर सुटतंय, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये अजिबात पाणी टाकायची गरज नाही. ह्या पाणी सुटलेल्या ह्याच्यामध्येच आपण ह्याच्यामध्येच पीठ मळून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं मग अर्ध पीठ टाकून घेतलं होतं, मला असं वाटतं की आणखीन थोडंसं पीठ लागणार आहे, त्याच्यामुळे आपण सगळंच ह्याच्यामध्ये पीठ टाकून घ्यायचं आहे. पीठ आपलं करून तयार झालंय. आता आपण हे जास्त वेळ ठेवायचं नाही बघा, लगेच करायला घ्यायचं आहे. जर जास्त वेळ जर असं ठेवलं ना तर पातळ असं पचपचीत होतं, कोबीला पाणी सुटतंय, त्याच्यामुळे हे जास्त वेळ असं करून ठेवायचं नाही, तर लगेच तळायला घ्यायचं. तेल आपलं चांगलं गरम झालंय. आता आपण ह्याच्यामध्ये भजी कशी सोडतात ना त्या पद्धतीने आपण मंचुरियनचे गोळे सोडून घ्यायचे आहेत ह्याच्यामध्ये. बघा एका वेळेला 1 ते 2 असं भज्यासारखे आपण सोडून घ्यायचे आहेत. एकदम असे गोल गोल गोळे केले ना ते पण असं जास्त दाटल्यासारखे होतात बघा, त्याच्यामुळे असं भज्यासारखे सोडायचे. गॅस आपला मोठाच आहे बघा. आपण लगेच ह्याला असं हलवायचं नाही, एखादा मिनिटभर आपण सेट झाले ना, असे चांगले आकार धरला ना, मंचुरियनला आपले आकार धरलेला आहे बघा, आकार धरले ना की मग असे मिक्स करून असं आपण हलवायचं.
आणि नंतर बारीक गॅस करायचा, मध्यम तो बारीक गॅसवर आपण हे चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. मंचुरियन आपले चांगले कडक झाले कसे ओळखायचे बघा, आपले कडा ना लाल झालेले आहेत, अशा थोड्याशा तांबूस तांबूस झालेल्या आहेत बघा. की आपला गॅस मोठा करायचा आणि 10 ते 15 सेकंद एकदम मोठा गॅस करायचा आणि जास्त वेळ पण नाही, 10 ते 15 सेकंद मोठा करायचा आणि मोठ्या गॅसवर आपण हे कडक होतात बघा. शेवटी आपण 10 ते 15 सेकंद गॅस मोठा केला ना की आपले मंचुरियन कडक होतात. आपले मंचुरियन तळलेत चांगले बघा, आता आपण काढून घेऊया. बघा एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत. आवाजावरून तर तुम्हाला समजत असेल, आवाज येतोय. ताटात आपण काढून घेऊया. बघा आवाजावरून तर तुम्हाला समजत असेल ना, एकदम कुरकुरीत असे आपले मंचुरियन तयार झालेले आहेत. सर्व मंचुरियन आपण ह्याच पद्धतीने तळून घेऊया.